मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, ज्या योजनेवर भाजप आणि शिवसेना राष्ट्रवादी यांचं महायुती सरकार पुन्हा एकदा भरघोस मताने निवडून आलं, त्या योजनेबाबत आता एकूणच संभ्रमावस्था निर्माण झाली. याचं कारण असं की योजना जे मंत्रालय चालवत आहे ते महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनीच या योजनेबाबत वेगवेगळी उलटसुलट विधानं करून संभ्रम वाढवलेला आहे. आठ ते दहा दिवसापूर्वी याच मंत्री म्हणत होत्या की या योजनेअंतर्गत आलेले पैसे जे जे पैसे देण्यात आलेले आहेत ते जर चुकीच्या व्यक्तीला दिले गेले असतील तर ते परत घेण्यात येतील. नंतर काही दिवसांनी, चार दिवसानंतर त्यांची पत्रकार परिषद झाली तर त्यावेळी त्याच मंत्री म्हणत आहेत की असे काही पैसे परत घेतले जाणार नाही, त्यामुळे कोणी घाबरून जाऊ नये, फक्त यापुढे त्यांना अशा जे चुकीच्या पद्धतीने लाभ घेत आहेत त्यांना यापुढे पैसे पडणार नाहीत. मित्र, त्यांच्या दोन विधानांमुळे संभ्रमावस्था वाढलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे महायुती सरकारमध्ये वेगवेगळी जी मंत्रालयं आहेत ती मंत्रालये नेमकी तेच व्यक्ती सांभाळत आहेत, तेच मंत्री सांभाळत आहेत की त्यां ते त्यांना वेगळ्याच माणसाला त्या मंत्रालयाचे अधिकार आहेत फायनल डिसिजन घेण्याचे, हा एक प्रश्न आहे. कारण एका खात्याची मंत्री दोन वेगवेगळ्या पत्रकार परिषदेमध्ये चार दिवसाच्या फरकाने ज्या झालेल्या आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळी विधानं करते, हे सरकारबद्दल संभ्रमावस्था वाढवणारी गोष्ट आहे. आता लाडक्या बहीण योजनेबाबत आपण बोलू. <clears throat> लाडकी बहीण योजनेसाठी काही निकष ठेवण्यात आले होते, त्याच्यावर मी अगोदरसुद्धा व्हिडिओ बनवला होता ज्यावेळी ही योजना सुरू झाली किंवा जाहीर झाली त्यावेळी. तर त्या गोष्टी आपण पडताळणी जर केली तर त्या किती क्षुल्लक आहेत बघा. म्हणजे आपल्याकडे ज्या योजना आहेत किती क्षुल्लक असतात, त्याच्यात योजनेच्या अटी किती वायफळ असतात ना, ते तुम्हाला सांगतो. आपली रेशन कार्ड, आपण रेशन कार्ड सगळ्यांकडे असतो, तर रेशन कार्डवर एक लाखपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न जर असेल तर व्हाईट रेशन कार्ड होतं, म्हणजे त्याला श्रीमंत मानलं जातं. आता बघा बरं, देशामध्ये एक लाखपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न ज्यांचं आहे, ज्या कुटुंबाचं एकत्र उत एकत्रित उत्पन्न, तर ते श्रीमंत व्यक्ती मानला तर त्यांचं व्हाईट रेशन कार्ड होतं. मला सांगा, या दुनियेमध्ये कोण व्यक्ती असा आहे की ज्याच्या कुटुंबाचं उत्पन्न हे एक लाखापेक्षा कमी आहे? तुम्ही जर बघायला गेलात तर नव्वद टक्के लोकं, जी नव्वद टक्के कुटुंब ही व्हाईट रेशन कार्डवाली होती ह्या अटीनुसार म्हणायचं झालं तर. कारण <clears throat> प्रत्येकाचं वा प्रत्येक कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आठ ते नऊ हजार रुपये आहेच. तुम्ही एक मजूर लोकांचं घ्या, मजुरी झाली, लेडीजची मजुरी सध्या तीनशे रुपये आहे आणि पुरुषाची मजुरी आहे पाचशे रुपये. ही कमीत कमी सांगितली बरं, एक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे दर असतील, पण ही कमीत कमी तरी एवढी मजुरी आहे. मला सांगा, एक लेडीज तीस दिवसांपैकी वीस दिवस कामावर गेली तर तिचे झाले सहा हजार रुपये. ओके. आणि पुरुष जर दहा दिवस जरी कामावर गेला तर त्याचे होतात पाच हजार रुपये. म्हणजे त्या कुटुंबाचं मासिक उत्पन्न झालं अकरा हजार रुपये. असे अकरा हजार रुपये मासिक उत्पन्न आहे, आपण दहा हजारच पकडू तरी त्याचं वार्षिक उत्पन्न होतं एक लाख वीस हजार रुपये. बोला, म्हणजे किती क्षुल्लक गोष्ट आहे. आपण हा जो निकष आहे शिधापत्रिकेचा की कुठल्या मासिक उत्पन्न गटात असलेल्या व्यक्तीचं रेशन कार्ड हे व्हाईट रेशन कार्ड होईल, हा कधी काळचा नियम आहे. तो नियम अजूनही बदललेला नाही किंवा अपडेट केलेला नाही. आता आपण येऊया लाडक्या बहीण योजनेवर. लाडक्या बहीण योजनेसाठी काही निकष लावण्यात आलेले होते. त्यामध्ये इन त्या कुटुंबातले कुठलाही सदस्य हा इन्कम टॅक्स भरता येणार भरणार नसावा. आता मला एक सांगा, एका आता रेशन कार्ड फोडता येत नाही. पूर्वी कसं होतं की मी माझ्या कुटुंबापासून किंवा तुम्ही तुमच्या कुटुंबापासून विभक्त झालात तर रेशन कार्ड पण एकत्र ठेवलं जायचं नाही. मग तुम्ही काय म्हणायचं, त्या रेशन कार्डवरची नावं कमी करायची आणि तुम्ही स्वतंत्र रेशन कार्डसाठी अर्ज करायचे. आता तसं नाही फोडता येत. आता तुम्हाला एकच रेशन कार्ड ठेवावं लागतं, तुमचं क रेशन कार्ड वेगळं घेता येत नाही. आता मला सांगा, अशा अवस्थेत भाऊ बंदकीचे वाद तुम्हाला माहिती आहे. एखादा भाऊ खूप मोठा पैसा कमवणारा असतो, पण दुसरा भाऊ गावाकडे राहणारा जो असतो त्याचा भाऊ, तर तो शेती करून बिचारा कसं बसं एक सव्वा लाखाचं उत्पन्न कमवतो. म्हणजे इतर ठिकाणची परिस्थिती सांगतो, ज्या वेगवेगळ्या ते ठिकाणी वेगवेगळं उत्पन्न आहे शेतकऱ्यांचं ते सोडून द्या, पण एक सामान्यपणे तो शेतीत काबाड कष्ट करून एवढ्या गोष्टी करतो. त्याचं एक दीड लाख उत्पन्न असतं, काही जणांचं जास्तही असेल, पण मी त्या लेवलच्या लोकांसाठी बोलतोय की ज्यांचं उत्पन्न एक दीड लाख रुपये, त्यांची छोटी जमीन आहे, मोठी जमीन नाही त्यांच्याकडे, अशा शेतकऱ्यांचं बोलतोय, सधन शेतकऱ्यांचं नव्हे. तर हा शेतकरी काबाड कष्ट करून हे करतोय, पण त्याचा भाऊ तिकडे इन्कम टॅक्स भरतोय, म्हणून ह्याच्या भावा ह्या शेतकऱ्याच्या बायकोला इन्कम लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. काय संबंध त्याचा? तो भाऊ जो आहे जो इन्कम टॅक्स भरतोय तो ह्यांना थोडीच पैसे देतोय. म्हणजे किती वायफळ अटी आहेत बघा. मला काय म्हणायचं आहे, जो कुटुंब या संज्ञेमध्ये जेव्हा आपण विचार करतो तेव्हा कुटुंब या संज्ञेमध्ये कोण बसतात? आई वडील बसतात, मुलगा मुलगा मुलगी बसतात, तो माणूस जो असतो, एखादा माणूस कुटुंब प्रमुख जो असतो त्याचे आई वडील बसतात, त्यानंतर त्याची मुलं बसतात आणि त्याची पत्नी बसते. एवढेच कुटुंब या संज्ञेमध्ये बसतात. जे आपण संविधानानं जी कुटुंबाची व्याख्या केली आहे त्याच्यात त्याच्यात भाऊ बसत नाही, बहीण बसत नाही. पण तुम्ही वार्षिक उत्पन्न जेव्हा एकत्रित कुटुंबाचं धरता शिधापत्रिकेवर, तेव्हा ते भाऊ बहिणी सगळे एकत्र दाखवतं. ही काय गोष्ट आहे सांगा?
बरं, हा झाला गोष्ट इन्कम टॅक्सचा विषय झाला. किती चुकीचा चुकीची अट ठेवण्यात आलेली आहे बघा. मला काय म्हणायचं आहे, इन्कम टॅक्स जिचा नवरा भरतो, ज्या बाईचा नवरा भरतो तिला बंदी घालणं हे योग्य आहे, कारण ती त्याच्यावर डिपेंड आहे आणि तो इन्कम टॅक्स भरतो म्हणजे तिला हे. पण त्यांच्या कुटुंबातले कोणी म्हणजे भावा भाऊ जरी भरत असला, त्याची बहीण आणि कोणी लग्न न झालेली बहीण एखादी सरकारी नोकरदार असेल, ती इन्कम टॅक्स भरत असेल तर त्याच्या भावाच्या बायकोलासुद्धा तिच्या भावाच्या बायकोलासुद्धा ते अट घेत लाभ घेता येणार नाही. म्हणजे किती हास्यास्पद गोष्ट आहे बघा. त्याच्यातला दुसरा एक पॉईंट, चारचाकी गाडी जर एखाद्याकडे असेल, म्हणजे शेतीच्या अवजारासाठी वापरलेली वापरली जाते, म्हणजे ट्रॅक्टर असेल वगैरे, त्या त्याला शुल्क त्याच्यातून त्याला सूट देण्यात आले. पण चारचाकी गाडी जर असेल तर त्याला हे मिळणार नाही, लाभ मिळणार नाही. आता मला सांगा, चारचाकी गाडी घेणं हे किती सोपं गोष्ट झालेली आहे मित्रांनो. ती भलेही चैनीची गोष्ट आहे, मला मान्य आहे, पण चारचाकी गाडी आता मला सांगा, तुमचं उत्पन्न अडीच तीन लाख रुपये आहे, पण तुमचा खर्च खूप कमी आहे, तुम्ही आठ नऊ हजार रुपये इझी शुल्लक शिल्लक ठेवू शकता. तर तुम्हाला फोर व्हीलर घेणं काही वेगळी गोष्ट नाही आहे की ते फोर व्हीलर, साधी फोर व्हीलर तुम्ही घेऊ शकता. मारुती ज्या दोन तीन लाखापासून ज्या फोर व्हीलर उपलब्ध आहेत त्या तुम्ही घेऊ शकता. तर त्यांना तो लाभ नाही म्हणे. बरं, त्याच्यातली एक आणखी एक गोष्ट, एक लाख म्हणजे अडीच लाख उत्पन्नापर्यंत ज्या उत्पन्न मर्यादा ज्यांची आहे त्यांना या गोष्ट मा लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेता येईल. मला सांगा, अडीच लाख रुपये उत्पन्नाची अट ठेवला तर मग व्हाईट रेशन कार्ड आहे की पिवळं रेशन कार्ड आहे ह्या गोष्टी ठेवायच्या कशाला? अडीच लाखपर्यंतची तुम्ही अट ठेवला, फक्त सरकारी नोकरदार वगैरे ह्या गोष्टी ठीक आहेत, कारण अडीच लाख उत्पन्नाची जर जेव्हा अट ठेवतं शासन तेव्हा व्हाईट रेशन कार्ड आहे का असा एक ऑप्शन ठेवतात की व्हाईट रेशन कार्ड असेल तर मग उत्पन्नाचा दाखला जोडा. आता उत्पन्नाचा दाखला जर जोडायचा झाला तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला क करणं खूप महाकठीण होऊन जातं, तो लवकर मिळत नाही, त्याचा पंचायती करायला त्याचे खूप झंझट राहतात. त्यापेक्षा एक सरळ साधी आणि सरळ गोष्ट आहे, ज्या कुटुंबाचं उत्पन्न एक लाखाच्या आतमध्ये आहे अशाच लोकांना, म्हणजे तुमच्या भाषेत बरं, एक मी मगाशीच म्हटलं एक लाखापेक्षा बऱ्याच जणांचं उत्पन्न ऐंशी नव्वद टक्के लोकं असे आहेत भारतातली की त्यांचं उत्पन्न नव्वद ऐंशी एक लाखाच्या वार्षिक उत्पन्न जे त्या कुटुंबाचं एक लाखापेक्षा जास्त आहे. तर त्या उत्पन्न जर एक लाखापेक्षा जास्त आहे, कमी असलेल्या उत्पन्न गटातील लोकांना या लाडक्या बहिणी योजनेचा लाभ मिळेल असं जर म्हटलं असतं तर ते खूप सोपं झालं असतं आणि याच्यात झंझट कोणी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला वगैरे असा विषयसुद्धा आला नसता मित्रांनो.
आता गंमत अशी आहे की ह्या लाडक्या बहीण योजनेचा लाभ जनतेला सरसकट दिला गेला. म्हणजे त्यांची कागदपत्री पड कागदपत्र पडताळणी केली नाही किंवा काही केली नाही. मला एक कळत नाही, मग ही लाडकी बहीण योजना तुम्ही आयत्यावेळी लॉन्च करण्याचं कारण काय? तुम्ही त्याच्यावर अभ्यास व्यवस्थित केला नाही तर तुम्ही सरळ सरळ दिसतंय की तुम्ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही लाडकी बहीण योजना आणली. आणि ह्याच निवडणुकीत का आणली तर लोकसभेत सपाटून मार खाल्ला होता बी जे पी आणि महायुती सरकारनं, महायुतीच्या घटक पक्षाने. त्यामुळे त्यांना ही योजना आणावी लागली आणि ती आयत्यावेळी आणली गेली. मला त्याविषयी काहीच म्हणायचं नाही. आयत्यावेळी आणली गेली आणि श मुळात जनतेनं सुद्धा विचार केला नाही, कारण हे आता याची भांडाफोड जी आहे ही सामान्य जनतेला सुद्धा कळलेली आहे. यांचा उद्देश काय होता वगैरे सामान्य जनतेलाही कळला नाही, कळलेला आहे. पण मलाही कळत नाही, बी जे पीचा आणि त्याच्या घटक पक्षातील लोकांचा एवढा समज आहे, समज आणि तो खराही आहे, मी मान्य करतो, की जनतेला ते मृतवत मानतात. जनतेला मृतवत मानतात म्हणजे जनता ही अस्तित्वातच नाही, त्यांना काय चालता बोलता येत नाही जनतेला. आणि ते खरंही आहे. मला सांगा, या गोष्टींवर सरकारला जाब कोण विचारतंय? कोणीही विचारित नाही. विरोधी पक्ष आहेत ते पंगू आहेत, ते नको त्या गोष्टी. आता ई व्ही एम घोटाळा त्यांनी काढला, ई व्ही एम त्या आम्हाला ई व्ही एमवर विश्वास नाही असं म्हणून आंदोलन केले. आता आंदोलनं कुठे आहे त्याची? तो प्रश्न तर तिथेच विरून गेला, नवीनच प्रश्न पुढे आला. म्हणजे विरोधी पक्षावर विश्वास ठेवण्याची ही लायकी राहिलेली नाही आणि सरकारवर तर नाहीच नाही. मित्रांनो, अशा वेळी जनतेनं खंबीरपणानं उभं राहायला पाहिजे आणि ह्या विरोधी रस्त्यावर उतरलं पाहिजे, सरकारला जाब विचारला पाहिजे. रस्त्यावर उतरणं म्हणजे तोडफोड करणं नव्हे, महाराष्ट्र बंद करणं नव्हे, तर सरकारला घेरणं, फक्त सरकारला घेरणं. त्यामुळे जनतेची किंवा सामान्य जनतेची किंवा पेशंटची किंवा वृद्धांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होता कामा नये. जनतेला वेठीस धरून तुम्ही सरकारचे कान पिळत असाल तर तो चुकीचा समज आहे. सरकार जेव्हा तुमचे मंत्री तुमच्या जिल्ह्यामध्ये येतात तेव्हा त्यांना जाब विचारला गेला पाहिजे, तेव्हा त्यांना जाब विचारला गेला पाहिजे. जनतेची गैरसोय करून जनतेला, आता तुम्हाला मी एवढी उदाहरणं सांगितली, तुम्ही महाराष्ट्र बंद करून सरकारचं काय बिघडवणार आहात? सरकारला कुठं काय पडलं आहे जनतेची? महाराष्ट्र बंद आणि पुढे पाच वर्ष जरी बंद राहिला तर सरकार कुठलंच सरकार त्यांना काय फरक पडत नाही, त्यांना मिळायच्या सुविधा मिळतात, सामान्य जनतेला त्याचा त्रास होतो. त्यामुळे ह्या गोष्टी कुठेतरी या गोष्टीचं भान जनतेनं पहिलं बाळगणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन हटके आणि रोखठोक व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.